नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय सूचना आहे. विस्थापित राऊंडमध्ये शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता चार दिवस दिलेले असतील, त्यांच्या प्राधान्यक्रमामधून जर बदली मिळाली नाही तर चार टप्प्यावर त्याच टप्प्यावर उपलब्ध असलेल्या जागावर सिस्टीम त्यांना बदलीने शाळा देईल. तसेच ज्या शिक्षकांनी एक युनिटमधून लाभ घेतलेला आहे परंतु त्यांचे जोडीदार शिक्षक बदली पात्र नव्हते अशा शिक्षकांचा समावेश या बदली प्रक्रियेमध्ये होणार नाही, कारण ते बदली पात्र नव्हते, त्यांना फक्त एक युनिटमध्येच जागा मिळू शकणार होत्या, परंतु त्यांना जर शाळा मिळाल्या नसतील तर ते शिक्षक आहेत त्या शाळेवर राहतील. तसेच दोन बदलीपात्र शिक्षकांनी एक युनिट म्हणून अर्ज केला असेल तर दोघांचे बदले झालेले असतील तर अशा शिक्षकांना पसंतीक्रम भरावा लागणार नाही. किंवा त्या एक युनिटमधील शिक्षकांनी अर्ज केला असेल, त्या शिक्षक बदली झाली असेल, त्यांचा बदलीपात्र जोडीदार विस्थापित झाला असेल तर अशा जोडीदाराला या टप्प्यामध्ये पसंतीक्रम भरावा लागेल. किंवा एक युनिटमधील दोन्ही बदलीपात्र पती पत्नी शिक्षक विस्थापित झाले असतील तर अशा शिक्षकांना पुन्हा विस्थापित टप्प्यामध्ये पसंतीक्रम भरू क्रम द्यावा लागेल. किंवा संसर्ग संवर्ग एक व संवर्ग दोनच्या ज्या शिक्षकांनी होकार दिलेला होता व त्यांना संवर्ग व संवर्ग दोनमधून बदली मिळाली नाही असे शिक्षक बदलीपात्र असतील तर त्या शिक्षकांनी संवर्ग चार टप्प्यामध्ये फॉर्म भरला नसेल अशा शिक्षकांना विस्थापित टप्प्यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. ज्या बदलीपात्र शिक्षकांनी बदलीपात्र टप्प्यावर पतीपत्नी वन युनिटचा लाभ घेतला असेल असे शिक्षक विस्थापित झाले असतील तर पतीपत्नी शिक्षकांना पुन्हा विस्थापित राऊंडमध्ये एक युनिटमधून फॉर्म भरता येईल. जर बदलीपात्र फेरीत पसंतीक्रम न मिळाल्यास विस्थापित झाले असल्यास आतापर्यंत झालेल्या सर्व टप्प्यातील बदली झालेल्या शिक्षकांची नावे जर अवघड क्षेत्राच्या रिक्त जागा भरणे हे यादीमध्ये असतील तर त्यांची नावे वगळण्यात येतील. या बदली प्रक्रियेमध्ये ज्या संवर्ग एकच्या शिक्षकांनी होकार दिला व त्यांनी त्यांच्या पसंतीक्रमात शाळा मिळाल्या नाहीत व असे शिक्षक बदलीपात्र नाहीत, परंतु अशा शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रामध्ये दहा वर्ष पूर्ण झाले असतील तर त्यांची नावे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे या टप्प्यावर निश्चित आहे. तर बघा अशा प्रकारे आता विस्थापित शिक्षकांचा एक राऊंड होणार आहे. त्यानंतर अवघड ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्राच्या जागा असतील त्या जर रिक्त राहिल्या तर त्यामध्ये सुद्धा एक राऊंड होणार आहे आणि त्यानंतरच कार्यमुक्तीबाबतचे जे व्ही सी जे का कार्यमुक्तीबाबतची कारवाई करणार आहे. बघा कार्यमुक्ती प्रक्रिया ही तीस किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत होऊ शकते आणि जर काही त्यामध्ये जर काही अडचण आली नाही तर सुरळीत होईल ना, काही अडचण आली नाही तर एक सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा तीस किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत कार्यमुक्ती होऊ शकते आणि आपल्याला नवीन शाळा मिळू शकते. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.